लोकसभा निवडणुकीसाठी सध्या प्रत्येक राजकीय पक्ष तयारी करत आहे. अशातच केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनीही आपल्या पक्षाला किती जागा हव्यात यावरून मोठं वक्तव्य केलंय.
देशभरामध्ये आमची भूमिका अशी आहे की देशभरामध्ये आम्हाला एक 8-10 जागा मिळाव्यात अशी आमची भूमिका आहे. त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश आहे, नॉर्थ ईस्टमधली काय राज्य आहे, साऊथ इंडियामधली काय राज्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला 48 जागापैकी 2 जागा देण्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण दलितांची मतं जी आहेत, बौद्धांची मतं जी आहेत, ते आपल्याला ट्रान्सफर करायची असतील रिपब्लिकन पक्षाला काही प्रमाणामध्ये झुकतमाप देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळं BJPच्या नेतृत्वाखाली असणारी महायुती आहे आणि एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, अजितदादा यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात BJP आहे. तर या सर्वांनी RPIचा विचार गंभीरपणे करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत ठेवणं, तो म्हणजे रिपब्लिकन सोबत आहेच आहे, परंतु रिपब्लिकन पक्षाला काही जागा देऊन दलितांची मतं, बौद्धांची मतं मोठ्या प्रमाणामध्ये ट्रान्सफर करण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. त्यामुळं आम्हाला महाराष्ट्रामध्ये 2 जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे.
कोणत्या दोन जागा? कुठल्या?
उत्तर प्रदेशमध्ये बहुजन समाज
नाही, महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्रात दोन जागा कुठं?
महाराष्ट्रातल्या कुठल्या दोन जागा आहेत?
महाराष्ट्रामध्ये एक शिर्डीमध्ये लढण्याची माझी इच्छा आहे आणि दुसरी एखादी जागा विदर्भातली किंवा कोणती जागा मिळू शकेल तर ती चर्चा करून त्याचा मार्ग करता येऊ शकेल. पण रिपब्लिकन पक्षाला एकदम डावलू नये, रिपब्लिकन पक्षाला 2 तरी जागा द्याव्यात अशी आमची आग्रही मागणी आहे. असं की इंडियावर वरचढ होण्याचा प्रश्नच येत नाही आहे. जे इंडियाच्या नावाने जी आघाडी सुरू करण्यात आलेली आहे, ही आघाडी फक्त नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. ही काय देशाच्या विकासासाठी सुरू करण्यात आलेली नाही आहे. उलट ही आघाडी देशाचा विकास रोखण्यासाठी आहे. नरेंद्र मोदी ज्या गतीनं विकास करतायत आणि लोकांनी पाहिलेलं आहे की 9.5 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली आहे आणि त्यामुळं नरेंद्र मोदींचा विकासाचा रथ रोखण्यासाठी हे सगळे लोक एकत्रित आलेले आहेत, हे सगळे लोक ओळखत आहेत. त्यामुळं जनता आमच्या पाठीशी आहे, त्यामुळं आम्हाला चिंता अजिबात नाही.
कुठल्या?
आता जर आम्हाला जागा मिळाली तर आमचा RPI Athawale हा जो पक्ष आहे तो इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर आहे. अजून आम्हाला सिम्बॉल नसला तरी सिम्बॉल मिळवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळं जर आम्हाला जागा मिळाल्या तर आम्ही आमच्या सिम्बॉलवर लढणार आहोत.